नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या युट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण नागपूर एअरफोर्स स्कूलमध्ये हेल्पर, वॉचमॅन, लिपिक, लॅब अटेंडंट, टीचर यासारख्या वेगवेगळ्या पदांची भरती निघालेली आहे. तर याबाबतची सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या युट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मित्रांनो, नागपूर एअरफोर्स स्कूलमध्ये वेगवेगळ्या पदांची भरती निघालेली आहे. तर आता आपण पाहणार आहोत यामध्ये कोणकोणत्या पदांचा समावेश आहे, याची एकूण किती जागा आहे आणि याची पात्रता काय मागितली आहे. तर एअरफोर्स स्कूल, वायुसेना नगर, नागपूर या ठिकाणी भरती निघालेली आहे. यामध्ये टीचिंग आणि नॉन टीचिंग दोन्ही प्रकारच्या पदांचा समावेश आहे. तर या ठिकाणी बघा, पदाचं नाव आहे प्रिन्सिपल, एकच जागा आहे आणि याची पात्रता या ठिकाणी दिलेली आहे. तुम्ही व्यवस्थित चेक करून घ्यायची. याला नेट पण मागितलेलं आहे. ठीक आहे, मास्टर डिग्री प्लस नेट. नंतरची पोस्ट आहे PGT chemistry, एकच जागा आहे आणि याची पात्रता मागितली आहे मास्टर डिग्री 50% गुणासह. ची पोस्ट आहे PG computer science, नंतरची पोस्ट आहे PG maths, नंतर आहे PGT biology, नंतर आहे PGT physics, नंतर PGT English, नंतर TGT Hindi, नंतर TGT English, नंतर TGT maths, नंतर TGT SST, नंतर PRT computer एक जागा, नंतर PRT primary teacher दोन जागा, नंतर NTT दोन जागा. ठीक आहे मित्रांनो, तर या ठिकाणी टीचिंग स्टाफची जागा दिलेली आहे. तुम्हाला यासाठी जर अर्ज भरायचा असेल त्याची पात्रता या ठिकाणी दिलेली आहे. अर्ज भरण्याच्या अगोदर सविस्तर वाचून घ्यायची. तर मित्रांनो, यामध्ये काही पोस्ट रेग्युलर आहे आणि काही पोस्ट आहे कॉन्ट्रॅक्च्युअल बेसवर राहणार आहे. ठीक आहे, आता नॉन टीचिंग पोस्ट बघा. पहिली पोस्ट आहे क्लर्कची, एकच जागा आहे, कंत्राटी बेसवर आहे. याची पात्रता मागितली आहे ग्रॅज्युएशन, इंग्लिश टायपिंग मागितली आहे 40 आणि बेसिक नॉलेज ऑफ कॉम्प्युटर असणे गरजेचं आहे. तुम्हाला हिंदी आणि इंग्लिशमध्ये बोलता येणे गरजेचं आहे. ठीक आहे, वयोमर्यादा आहे 25 ते 50 वर्षापर्यंत 1 जुलै 2024नुसार आणि पगार मिळणार आहे 14,500 रुपये. या विद्यार्थ्यांना प्राधान्य दिलं जाईल. हे पात्रता व्यवस्थित वाचून घ्यायची. त्याची पोस्ट लॅब अटेंडंट, याच्या एकूण दोन जागा आहे. याची पात्रता मागितली आहे 12वी सायन्स आणि कॉम्प्युटर नॉलेज अप्लिकेशन. ठीक आहे, तर मित्रांनो, हे पण पोस्ट कंत्राटी पद्धतीने आहे. 14,000 तुम्हाला मानधन दिल्या जाणार आहे आणि वयोमर्यादा 21 ते 50 वर्षापर्यंत. नंतरची पोस्ट आहे हेल्परची आहे. याच्या एकूण पाच जागा आहे, एक महिलाची आहे आणि चार पुरुषची आहे आणि याची पात्रता आहे फक्त तुम्हाला लिहिता वाचता येणे गरजेचं आहे आणि तुम्हाला हिंदीमध्ये कम्युनिकेशन करता येणे गरजेचं आहे. वयोमर्यादा आहे 21 ते 40 वर्षापर्यंत. आणि मित्रांनो, ही जी पोस्ट हेल्परची हे रेग्युलर बेसवर आहे. ठीक आहे, नंतरची पोस्ट हेल्परची दोन जागा आहे महिलासाठी आणि याची पात्रता मित्रांनो सारखीच आहे, तुम्हाला लिहिता वाचता येणे गरजेचं आहे आणि हिंदीमध्ये कम्युनिकेशन करता येणे गरजेचं आहे. आणि ही जी महिलाची पोस्ट आहे, दोन जागा दिलेली आहे, हे कॉन्ट्रॅक्च्युअल आहे, 13,000 रुपये तुम्हाला मानधन दिले जाणार आहे.
नंतरची पोस्ट आहे वॉचमॅनच्या 3 जागा आहे आणि याची पात्रता पण मित्रांनो सारखीच आहे, तुम्हाला लिहिता वाचता येणे गरजेचं आहे आणि हिंदीमध्ये कम्युनिकेशन करता येणे गरजेचं आहे. तर वॉचमॅनची जी पोस्ट आहे ते कंत्राटी पद्धतीने आहे, तुम्हाला 13,000 रुपये मानधन दिल्या जाणार आहे. ठीक आहे मित्रांनो, तशा यामध्ये वेगळ्या पोस्ट दिलेल्या आहे आणि त्याची पात्रता या ठिकाणी दिलेली आहे. तर मित्रांनो, अर्ज भरण्याच्या अगोदर जे माजी सैनिक वगैरे आहे यांना या ठिकाणी प्राधान्य दिल्या जाणार आहे. हे माजी सैनिकांनी आपली पात्रता व्यवस्थित चेक करून घ्यायची. तर मित्रांनो, जे टीचिंग स्टाफचे पोस्ट आहेत याची पात्रता ही पदानुसार वेगवेगळी दिलेली आहे, ते तुम्हाला PDFमध्ये वाचून घ्यावं लागेल. हे संपूर्ण PDF तुम्हाला आपल्या टेलिग्राम उपलब्ध केलं जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. बघा मित्रांनो, selection process for academy staff, जे अकॅडमी स्टाफच्या पोस्ट आहे या ठिकाणी तुम्ही रिटन टेस्ट घेतल्या जाणार आहे, नंतर तुमची टीचिंग ॲप्टिट्यूड टेस्ट घेतल्या जाणार आहे, नंतर तुमची इंटरव्ह्यू घेतल्या जाणार आहे. तर नंतर जे नॉन टीचिंग स्टाफ आणि हेल्परची जे पोस्ट आहे यासाठी तुमची रिटन टेस्ट घेतल्या जाणार आहे. या ठिकाणी 50 मार्क राहणार रिटन टेस्टसाठी. तर या ठिकाणी तुमची रिटन टेस्ट होणार आहे. नंतर तुमची प्रॅक्टिकल स्किल टेस्ट आणि इंटरव्ह्यूद्वारे तुमची नियुक्ती केल्या जाणार आहे. आणि जी हेल्परची पोस्ट आहे यासाठी पण तुमची प्रॅक्टिकल टेस्ट घेतल्या जाणार आहे फक्त 50 मार्कची. या ठिकाणी तुमची रिटन टेस्ट नाही होणार आहे, फक्त हेल्परसाठी प्रॅक्टिकल टेस्ट राहणार आहे. संपूर्ण निवड प्रक्रिया या ठिकाणी दिलेली आहे, व्यवस्थित चेक करून घ्यायची. काय मित्रांनो, हा जो अर्ज आहे तुम्हाला पोस्टाने पाठवायचा आहे. तुम्ही साध्या पोस्टाने पण पाठवू शकता किंवा रजिस्टर पोस्टाने पण पाठवू शकता. आणि तुम्ही अर्जासोबत जे काही डॉक्युमेंट पाठवाल ते संपूर्ण डॉक्युमेंट जे आहे हे तुम्हाला सेल्फ अटेस्टेड करून पाठवायचे आहे. लक्षात ठेवायचं, सेल्फ अटेस्टेड करून तुम्ही संपूर्ण डॉक्युमेंट पाठवू शकता. The principal air force school VSN Nagpur या पत्त्यावर तुम्हाला आपला अर्ज पाठवायचा आहे. आणि मित्रांनो, याची अंतिम तारीख आहे 24 मे. 24 मेपर्यंत तुमचा अर्ज दिलेल्या पत्त्यावर पोहोचला पाहिजे. लक्षात ठेवायचं, 24 मे अर्ज करण्याची अंतिम तारीख आहे. आणि मित्रांनो, जर तुम्हाला काही अडचण येत असेल तर हा नंबर दिलेला आहे, या नंबरवर तुम्ही संपर्क करून आपली अडचण विचारू शकता. ठीक आहे, कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे इन्क्वायरीसाठी. बघा मित्रांनो, असा अर्ज दिलेला आहे, हा अर्ज भरून तुम्हाला दिलेल्या पत्त्यावर पाठवायचा आहे. 24 मेची अंतिम तारीख आहे. 24 मेच्या आत तुमचा अर्ज दिलेल्या पत्त्यावर पोहोचला पाहिजे. तर संपूर्ण माहितीची PDF आणि हा आवेदन अर्ज तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर उपलब्ध केलेला आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन.
अर्ज भरताना एवढं लक्षात ठेवायचं, काही पोस्ट या ठिकाणी कॉन्ट्रॅक्च्युअल आहे आणि काही पोस्ट या ठिकाणी कायमस्वरूपी आहे. ठीक आहे, तरी संपूर्ण PDF हे तुम्हाला आपल्या टेलिग्राम उपलब्ध केलेली आहे. अर्ज भरण्याच्या अगोदर PDF व्यवस्थित वाचायची आणि नंतर अर्ज भरायचा. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन. ठीक आहे, तर व्हिडिओ महत्त्वाचा होता, शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.